ए, आता नाही, ओंकार बरोबर आहे, ओंकार बरोबर आहे. गाडी माझी चालली ग, जाता साताऱ्याला ग, जाता साताऱ्याला. ओ गाडी माझी चालली ग, जाता साताऱ्याला ग, जाता साताऱ्याला. गाडी माझी चालली ग, जाता साताऱ्याला, जाता साताऱ्याला. होय, गाडी माझी चालली ग, जाता साताऱ्याला, जाता साताऱ्याला. घुमाव. गाडी माझी चालली ग, जाता साताऱ्याला. आता आता गाडी माझी चालली ग, जाता साताऱ्याला. आता वाजले की 12. ए झाला, आला सगळा हात जोडा.
घेऊन जा.
हात जोडा माझ्याकडे.
देवा गणपती आला.
ये बाबू ये.
बाबू नाही येत.
ए, झाला का? मी बोलू.
हा झाला झाला, बोला.
जय देवा गणराया, गौराय माते. काय जी वेळ तुझ्यासाठी ज्या भक्तांनी काय वेळी वाकली सेवा केली असेल, ती काय त्या चुकीबिकी झाली असेल तर तू मान्य करून घे.
मान्य करून घे, मान्य करून घे.
आपल्या भक्तांवर दया असू दे.
तुझी क्षमा असू दे, शांती असू दे.
आपले जे भक्तजन कुठे बाहेर लांब परदेशात असतील, त्यांना कुठली अडचण आली तर सदा तू त्यांच्या पाठीशी राहा, त्यांना सगळ्या संकटातून दूर कर. आणि जी काय आम्ही वेळी वाकलीची सेवा केली, नाच केले केले, काय चुकीचं झालं असेल ते क्षमा कर, मान्य कर. आपल्या भोळ्या भक्तांना सगळ्या सुखात ठेव आणि असाच दरवर्षी तुझ्या समोर सगळ्यांना नाचून दे, आनंदाने खेळून दे आणि सगळ्या अडचणीतने दूर कर. अशी तुझी सेवा करायची आम्हाला ये ताकद दे, शक्ती दे आणि अशीच आमची तुझ्या आमची सेवा तुझी सेवा आमच्याकडे करून घे.
हे आणि कोणी तुझ्या चरणाच्या इथं कुणी काय ठेवलं असेल, कुणाच्या मनात असेल ते.
तशीच गौराई मातेला सांगतो, तुझ्यासाठी आमच्या या भक्तांनी महिलांनी काय जे केले असेल ते त्यांच्या मनोभावी काय असेल, ती त्यांच्या मनातली काय इच्छा असेल ते मनोकामना असेल ते पूर्ण कर आणि त्यांच्या सदा पाठीशी उभे राहा. काय त्यांच्याकडनं चूकभूल झाली असेल तर ते माफ कर. आपल्या लेकरांना सुखात ठेव. हीच तुझ्या चरणी प्रार्थना करून हर हर महादेव.
गणपती गजानन महाराज की जय, गौराय माते की जय, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढल्या वर्षी लाडू मोदक.
शंकर इडा पार्वती चुडा आनंद मोठा हायो, आनंद मोठा हायो. शंकर इडा पार्वती चुडा आनंद मोठा हायो, आनंद मोठा हायो. शंकर इडा पार्वती चुडा आनंद मोठा हायो.